नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर सुजाता ताई आणि संयोग दादा आहे. आज आपण गुरुपौर्णिमेच्या अनुषंगाने श्रीपाद सेवा मंडळ यांच्या श्रीपाद निवास या वास्तूत आलो आहोत. तर मला काही बेसिक प्रश्न होते, तुम्ही दोघा जणांनी जरा मला हेल्प करा. परमपूज्य मामासाहेब देशपांडेंनी ज्या गोष्टी मांडल्या त्या तुम्ही कशा एक्सप्लेन कराल? कारण मी एक बाहेरचा व्यक्ती आहे, मला याच्यातल्या आतमधल्या काही गोष्टी माहिती नाही. म्हणजे जसं की पुस्तकं खूप सारी अवेलेबल आहेत, ही पुस्तकं वाचायची तर कुठली पुस्तकं वाचायची? कारण अध्यात्मामध्ये गोडी आहे, पण ती गोडी जोपर्यंत अध्ययन करत नाही तोपर्यंत ती पुढे जाऊ शकत नाही. मग त्याच्याबद्दल तुम्ही थोडासा गाईड करा.
मी ॲक्च्युली तुम्हाला एक सद्गुरू दादांचं एक वाक्य सांगतो जे त्यांनी प्रवचनात मांडलं होतं अनेक वेळा, आणि ते असं मला असं वाटतं की खूप फंडामेंटल लेव्हलला ते वाक्य समजावून सांगतं आपल्याला. ते असं म्हणतात की आपल्या आयुष्याचं ध्येय आपली करिअर, नवरा बायको, गाडी, बंगला, शिक्षण असं जर आहे असं आपल्याला वाटलं तर आपण गणलो, एवढंच त्यांनी सांगितलं. मग ध्येय काय, तर भगवंतांच्या प्रेमाची प्राप्ती, सद्गुरूंच्या प्रेमाची प्राप्ती. सो ह्याच्यापेक्षा आणखी सुटसुटीत व्याख्या होत नाही मला वाटतं. एवढी त्यांनी व्याख्या अगदी सोपी करून सांगितली. तर सद्गुरू मामांनी आणि आपल्या संप्रदायातल्या सगळ्यांनीच जे संत वाङ्मयात आहे, विशेषतः ज्ञानेश्वरी किंवा ह्याच्यात, त्यातले विचार आमच्या समोर मांडलेले आहेत आणि जगासमोर मांडलेत आपल्या वामनराजच्या प्रकाशनामधून.
मी एक ऑब्झर्व केलं की बहुतेक प्रवचनं ही ज्ञानेश्वरीवरती आधारित असतात.
कारण ज्ञानेश्वरी हा मामांचा खूप जिव्हाळ्याचा ग्रंथ होता आणि त्याला आपल्या या संप्रदायामध्ये आम्ही त्याला प्रमाण ग्रंथ मानतो. म्हणजे अभ्यासाच्या दृष्टीने ज्ञानेश्वरीला खूप महत्त्व आहे, कारण गीतेचंच तत्वज्ञान माऊलीने अजून इलॅबोरेट करून जास्त सांगितलेलं आहे आणि मातृभाषेत मराठीत सांगितलं असल्यामुळे तो ग्रंथ समजायला सोपा जातो. सोपा जातो म्हणजे रिलेटिव्हली. गीता, भगवद्गीता ही संस्कृतमध्ये असल्यामुळे सामान्य माणसाला समजायला कठीण आहे. त्यामुळे मराठीतला हा ग्रंथ अभ्यासाला घेण्यासाठी आम्हाला सगळ्यांना तसं गाईड करण्यात आलेलं आहे. आणि मामांचं किंवा ह्या सगळ्या सत्पुरुषांचं, आमचे जे सद्गुरू आहेत त्यांचं महत्त्वाचं असं आहे की अध्यात्म हे बोध आणि योग ह्या दोन्ही अंगाने झालं पाहिजे. तर योग म्हणजे आम्हाला दिलेली साधना, उपासना आणि सेवा. आणि बोध म्हणजे हे सगळे जे त्यांनी वाङ्मय निर्माण केलेलं आहे, जे अगदी बेसिक गोष्टीपासून सद्गुरूंशी कसं वागावं, साधना कशी करावी, आसन तुमचं कसं असावं, इथपासून अतिशय कॉम्प्लेक्स ग्रंथ, म्हणजे अतिशय काय म्हणतात त्याला, ज्याच्यामध्ये पुराण, वेद किंवा वेगवेगळ्या उपनिषदांचा उल्लेख असले असे ग्रंथ, किंवा आदिशंकराचार्यांचा चित्तडोहावरील आनंद लहरी म्हणून दादांचा एक अतिशय, सद्गुरुदांचा अतिशय एक सुंदर ग्रंथ आहे, तर त्याचा हळूहळू टप्प्याटप्प्याने अभ्यास करणं ह्याच्यासाठी, बोधासाठी ते गरजेचं आहे. त्यांच्या सांगण्यानुसार की अध्यात्म हे नुसतं योगाने किंवा नुसतं बोधाने होऊ शकत नाही, तर दोन्ही अंग सांभाळण्यासाठी त्यांनी हे सगळं आम्हाला जे गायडन्स दिलेला आहे तो त्या प्रकारचा आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या त्या दोन लायब्ररीज आहेत, एक मामासाहेब ग्रंथालय आणि आळंदीला आपली एक निवृत्तीनाथ ग्रंथालय म्हणून एक लायब्ररी आहे. तर तिथे ते ग्रंथ उपलब्ध असतात साधकांच्या अभ्यासासाठी. आणि मामा, सद्गुरू मामा, सद्गुरू श्रीदादा आणि सद्गुरू ताईंनी लिहिलेले जे ग्रंथ आहेत त्याची संख्या जवळजवळ 250च्या पुढे आहे. तर ते वाचण्यातच सगळं आयुष्य आपलं जाऊ शकतं असं, अशा दृष्टीने.
आणि ज्ञानेश्वरीला सद्गुरू मामा एक पुस्तकी ग्रंथालय असं म्हणायचं.
असं म्हणायचं, बरोबर.
आणि कितीतरी जर तुम्ही प्रवचनं ऐकलीत सद्गुरू मामांची, सद्गुरू दादांची, तर 6व्या अध्यायावरच्या कुठल्या तरी ओवीवर प्रवचन चालू असेल तर त्याला रेफरन्स 12व्या अध्यायामधल्या ओवीचा असतो किंवा आधीचा ओवी. कारण त्यांच्या दृष्टीने सुजाताताई म्हणल्या त्याप्रमाणे माऊली हे प्रमाण आहेत, कारण तेच पुन्हा अवतार घेऊन आले सर्वसामान्यांना सांगण्यासाठी. तर मग त्यांनी ते विषय जास्ती विस्तृतपणे मांडले, कारण भगवद्गीतेत त्रोटक असावेत, तर इथे जास्ती विस्ताराने मांडले. मग तो विषय कुठेतरी पुढे मागे येऊन ते एकत्रित सांधलेला असतो. मग एखादी ओवी जर प्रवचनाला घेतली तर माऊलींचाच रेफरन्स, म्हणजे म्हणून सद्गुरू मामा ज्ञानेश्वरीला एक पुस्तकी ग्रंथालय म्हणत असत आणि म्हणून ते प्रमाण आहे आमच्या संप्रदायासाठी.
पण म्हणजे इतरही आता म्हणजे एक माऊलींची ओवी घेतली तर त्याला अतिशय सुयोग्य किंवा तेच तत्वज्ञान सांगणारी संत तुकाराम महाराजांची ओवी, संत एकनाथ महाराजांची ओवी, कबीराच्या दोह्यातलं खूप दादां आपल्याला सद्गुरुदादांच्या पुस्तकात सापडेल असे ते त्याला अनुषंगाने येणारे बाकीच्या संतांचं पण वाङ्मय त्याच्यामध्ये आहे. आणि आमच्या वाङ्मयामध्ये त्यांनी अभंगांचे वेगवेगळ्या सत्पुरुषांच्या संतांचे अभंगांची पण वरती पण त्यांनी प्रवचनं केलेली आहेत. तर त्याचे अनेक अशी पुस्तकं आहेत, अभंग निरूपण म्हणून आहे, अभंग शतक म्हणून आहे, अभंग चिंतन, म्हणजे सर्व संत असले तरी श्री माऊली जे आहेत ते आमचं आराध्य दैवत आहे असं समजायला हरकत नाही.
मला एक सांगा ना, मला सुरुवात करायची, मला अजूनपर्यंत आयुष्यामध्ये फक्त टेक्स्टबुक्स, अभ्यासाच्या टेक्स्टबुक्स वापरल्या आणि माझ्यासाठी, माझ्यासारख्या अनेक लोकांसाठी फिलिप कोटलर आणि असे लेखक आहेत ते आमचे गुरु. पण एक रिअलायझेशन असं याच्यामध्ये झालं की ते झाले व्यवहारिक गुरु. तर अध्यात्माकडे वळायचं, त्याचे गुरु शोधायचे आहेत, पण त्याच्यासाठी ते आधी त्यांचं रचलेलं लिटरेचर ते वाचायचं, तर आपल्याला पुढच्या गोष्टी कळणार. मग आता जर मला जे इतके वर्ष मामा आणि दादा हे जे श्रीपाद सेवा मंडळातून प्रसारित करतात, मग सुरुवात कुठून करायची?
तुम्ही ग्रंथ म्हणत असाल तर अगदी साधना पथप्रदर्शिका, अगदी सुयोग्य नाव असा नावाने ग्रंथ आहे की साधना म्हणजे काय आणि ती कशी करावी. आणि त्याच्या आधी सद्गुरू मामांचा एक जुना ग्रंथ आहे, ग्रंथांची जोडी आहे ॲक्च्युली. आणि ते म्हणतात की कुंडलिनी जागृतीसाठी श्री गुरु कृपेची आवश्यकता. पण नंतर त्याच्या पुढची पायरी ते असं म्हणतात की श्री गुरु कृपेसाठी अभ्यासाची आवश्यकता. म्हणजे जरी अनुग्रह झाला तरी पुढे अभ्यास केला पाहिजे, आणि मग तो कसा करावा, काय करावा, तर त्यासाठी आपल्याकडे साधना पथप्रदर्शिका, साधना सर्वस्व, साधना पाथेय अशा प्रकारचे अगदी बेसिक ग्रंथ आहेत. बेसिक म्हणजे ती भाषा सुटसुटीत आहे एवढ्या अर्थाने, अन्यथा अध्यात्मातलं कुठलंच असं बेसिक काही नाही आहे. ते जेवढा आपण विचार करावा ते आतमध्ये आतमध्ये गूढ असतं. पण हे ग्रंथ सुटसुटीत आहेत आणि वाचायला सोपे आहेत. ज्याला सुरुवात करायची आहे तर त्याच्यासाठी सद्गुरुदादा एक 10 ग्रंथांचा संच खूप वेळा सुचवतात. तर ते जर आधी ग्रंथ वाचले तर थोडीशी संप्रदायाची ओळख होते आणि आपल्या साधनेची आणि सुजाताताई म्हणल्या त्याप्रमाणे योग बोध हे दोन्ही पंख असले तर पक्षी उडतो ह्या पद्धतीचा काय संबंध, तर ह्या ग्रंथांमध्ये ते सापडतं.
मला एक सांगा ना, एक दोन लाईन ऑफ थॉट्स आहेत. एक की जर तुम्हाला अध्यात्माकडे तुमची रुची वाढवायची असेल किंवा तुमची रुची वाढली असेल तर तुम्ही डायरेक्टली गुरुकडे जा आणि गुरु सांगतील त्या मार्गदर्शिकेवरती तुम्ही चाला. आणि एक दुसरं स्कूल ऑफ थॉट्स, हे मी बेसिक सांगतोय, माझ्याबद्दलचं सांगतोय, की आधी अभ्यास करा आणि नंतर तुम्ही गुरुकडे जा की तुम्हाला ऍक्च्युली तुम्हाला काय पाहिजे ते जेव्हा सांगतील ते तुम्हाला समजलं पाहिजे. कारण समोरचा व्यक्ती जी भाषा बोलतो ती आपल्याला भाषा समजली पाहिजे, तर आपल्याला ते समजणार काही सांगितलेलं.
त्याच्यात असा खरं ऍक्च्युली एक भाग आहे, म्हणजे तो आमच्या पुस्तकातनं पण लिहिलेला आहे किंवा दादा सांगतात की तुम्हाला इच्छा झाली किंवा तुम्हाला तिकडे वळावं असं वाटतंय, ही पहिली स्टेप धरायला हरकत नाही. मग तुमचा आधी अभ्यास झालेला असेल, काहीतरी तुम्ही साधना केली असेल, कुठे देवळात जात असाल, काहीतरी उपासना तुमची थोडी झाली असेल, मग तुम्हाला ती इच्छा होईल. आणि समजा तुम्ही एखाद्या गुरूंच्याकडे गेलात तर तेच तुमचे मोक्ष गुरु असतील तर तुम्हाला त्याची पुढची उपासना ते सांगतील, आणि ते नसतील तर मग ते तुम्हाला मार्गदर्शन करतील नुसती काय करायला पाहिजे असं.
आता असं एक प्रॉब्लेम असा होतो की खूप जणांना आयुष्यामध्ये बेसिक सगळ्या गोष्टी भेटल्या असतात, पण ती एक पोकळी असते. ती पोकळी कसली आहे तेच पहिल्यांदा माहिती नाही. कित्येक जणांचं असं असतं की सगळी परिवाराची घडी विस्कटलेली असते, कोण कोणाचं तोंड बघत नाही, समोर आलेत तरी अख्खा वेळ मोबाईलवरती असतात किंवा टीव्ही बघत असतात, जेवताना पण एका हातात मोबाईल एका हातात ताट. तर आता आपण थोड्या वेळापूर्वी जेव्हा बोललो की जेव्हा सद्गुरू आपल्या आयुष्यात येतात तेव्हा तो आपला कुटुंब प्रमुख बनतात, त्याच्याबद्दल जरा सांगा ना, कारण खूप इंटरेस्टिंग होतं त्यावेळेला सांगितलं.
हा, म्हणजे सद्गुरू आपले कुटुंब प्रमुख, आपल्या आयुष्यातले सर्वात महत्वाची व्यक्ती कधी होतात हे खरं आपल्याला कोणाला कळतच नाही. पण त्यांच्या दयेने आणि त्यांच्या प्रेमाने आपला प्रवास चालू आहे हे जसजसं जास्तीत जास्ती आतमध्ये रुजायला लागतं तसतसे ते प्रमुख होत जातात. म्हणजे ते नुसतं पदातलं नाहीये की तुम्ही हो माता, तुम्ही हो बंधू, तुम्ही सखा हो, तुम्ही पिता हो, तर ते तसे हळूहळू होत जातात. जसजसं आपल्या हृदयात त्यांच्याविषयीचं प्रेम वाढत जातं तसतसं ते होत जातं. ती आपली निष्ठा जेवढी असते त्या प्रमाणात ते होतं. म्हणजे ते त्या प्रमाणात ते आपले
ते कराडचं सांगा ना जरा, कराडचा आता इन्सिडेंट गेल्या हफ्त्याचा.
म्हणजे कराड का कुठल्याही आमच्या उत्सवांमध्ये आपण कधी पाहिलं तर केवळ सद्गुरू समोर दिसले की लोकांच्या नेत्रातून घळाघळा पाणी यायला लागतं, ओक्साबोक्षी रडायला लागतात.
अंतःकरण भरून येतं अंतःकरण.
आणि हे प्रेम खरोखर कोणाला सांगताच येत नाही. म्हणजे आपल्या, तुम्ही आत्ता म्हणलात तसं कुटुंबातल्या कदाचितच कुणाबद्दल इतक्या प्रकारचं इतकं प्रगाढ प्रेम आपल्याला वाटत असेल, परंतु सद्गुरूचे नुसते दिसले किंवा त्यांचं नुसतं ते प्रवचन सुरू झालं तरी इतकं भरून यायला लागतं. आणि त्याचं काही आपल्याला समजावून सांगता येत नाही शब्दात की हे आपल्याला असं काय या क्षणी प्रेम वाटतंय.
त्याचं एक छान उदाहरण देते मी तुम्हाला की कोविडमध्ये जवळजवळ 2 वर्ष आम्हाला दर्शन नाही झालं आणि कोविड संपल्यानंतर दत्त जयंती होती आणि गड चढून आम्ही वरती गेलो आणि त्यांनी कदाचित मला CCTVवर मी तुला बघितलं असं मला सांगितलं, पण सद्गुरुदादांनी मला बोलवून घेतलं आतमध्ये, मला आणि माझ्या मिस्टरांना. आणि मला कल्पना नव्हती की त्यांनी बोलवलं आहे, फक्त तुम्हाला वर बोलवलं असं सांगितलं. आणि तिथे गेल्यानंतर 2 वर्षानंतर मी त्यांना बघत होते, जवळजवळ 1.5-1.75 वर्षानंतर. तर the first thing that happen is मला जोरात हुंदका आला आणि भरपूर रडले मी त्यांच्यासमोर.
<laughs>
त्यांच्या ते लक्ष म्हणजे आपल्याला अंतःकरण भरून येतं की आपलं दर्शन झालं नाही 2 वर्षात आणि आता ते समोर उभे आहेत साक्षात, त्यांनी आपल्याला बोलवून घेतलं. म्हणजे असं ते प्रत्येकाला प्रेमाने वागवतात. आणि दुसरं महत्वाचं असं आहे की देव म्हणतात की योगक्षेम वहाम्यहम असं म्हणतात की तुमचा योग जसा चाललाय तर तुमचा योग चांगला राहावा म्हणून तुमचं बाकीचं क्षेम मी बघतो. तर आपल्या आयुष्यात जी नॉर्मल सगळ्यांच्या आयुष्यात संकट येतात तशी आमच्या पण सगळ्या साधकांच्या आयुष्यात असतातच, किंवा आजार पण असतात किंवा काही असतं, पण त्यातनं ते आपल्याला सांभाळत सांभाळत नेतात की ज्या ज्या योग्य आपली जी साधना आहे किंवा उपासना चालू आहे त्याच्यात खंड पडू नये. आणि मग असं काही दिवसांनंतर लक्षात येतं की हे आपण करत नसून ते करून घेत आहेत आपल्याला. आणि मग तेव्हा तुमचं काय म्हणतात, तुमचं संपूर्ण अंतःकरण त्यांच्या फक्त प्रेमाने भरून राहतं, असा तो अनुभव आहे.
आणि ह्याच्यातली गंमत सांगतो की दुसऱ्या सर्वसामान्य व्यावहारिक जगामध्ये एखाद्यावर जर संकट आलं तर वाय मी अशा प्रकारचा एक थोडासा राग येतो की माझ्याच बाबतीत हे असं सगळं का होतं. पण आमच्या संप्रदायात जर पाहिलं तर सगळ्यांचं सगळं ह्या म्हणतात तसं अनेक संकटातनं पार करून असं उलट वाटतं, चला एक जे भोगायचं होतं ते संपलं आणि सद्गुरूंनी त्यातनं आपल्याला अलगद बाहेर काढलं, म्हणजे आपली निष्ठा ढळू दिली नाही.
भोगायचं होतं तो भोग संपला, बाहेर काढला
ह्या व्यावहारिक आयुष्यात जरी देवांबद्दल प्रेम असेल पण जर संकट आलं तर पहिलं काय होतं तर देवांवरचा विश्वास उडतो, देवांवरची निष्ठा डळमळीत होते. तर इथे निष्ठा ढळत नाही, त्यांच्या चरणी आणखी दृढ होते.
कृपेने.
तर ह्याचा अर्थ त्यांची कृपा आहे, कारण हे माझं बळ नाहीये. मला पहिला राग येईल की मी सगळं व्यवस्थित, मी कोणाचं काही वाईट, मग माझ्या बाबतीत असं काय झालं, मग देव वगैरे काही नाही. तर हे प्रश्न सद्गुरूंची जर कृपा असेल, त्यांचं जर प्रेम असेल तर हे प्रश्न उद्भवत नाहीत मनात. उलट ह्यातनं मी सुटलो आणि अजूनही इथेच आहे, अजूनही त्यांच्या चरणाशी आहे.
अजूनही तसंच आहे. किंवा प्रेम
हा भाव खूप आपल्याला मानसिक बळ देतो आणि खूप बरं वाटतं त्यांनी की आपण अजून त्यांनी आपल्याला एवढ्या ह्यातनं काढून तरी आपल्याला अजून इथे जवळ ठेवलंय, त्यांच्या पाशी ठेवलंय.
कसं वाटतं माहितीये का, एखाद्या छत्राखाली आपण उभे आहोत म्हणजे जसं भगवंतांनी एका करंगळीवर गोवर्धन उभं सगळ्यांना वाचवलं त्या प्रचंड पावसापासनं, तसं काहीच ही भावना असते की कितीही संकट असली, काहीही आपले कर्म वाईट असली म्हणून आपल्यावर जर काही संकट असेल तर ते आहेत आणि ते तारून नेतील.
हा,
म्हणजे ते भोगायची शक्ती सुद्धा त्यांच्याकडनं मिळते असं आपल्या हळूहळू लक्षात येतं, असं आहे ते.
आणि ते आपलं कर्तृत्व नसतं. म्हणजे मी आता म्हटलं की हा, तर याचा अर्थ पुढचं संकट आलं तर आम्ही असं नाहीये. त्यांनी जर त्यांची करुणा कृपा माझ्यावर ठेवली अखंड तरच मी त्यातनं, आणि त्यासाठी मला माझी साधना नियमित केली पाहिजे, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी केल्या पाहिजेत, त्यांची काहीतरी सेवा, मंडळाची सेवा माझ्या हातनं घडली पाहिजे.
बरोबर.
माझ्याकडनं माझे प्रयत्न कुठेही कमी पडता कामा नयेत. त्यांची करुणा कृपा असतेच, ते कधी कमी करत नाहीत, पण माझ्याकडनं माझी निष्ठा ढळवाय माझ्याही कडनं तसे प्रयत्न झाले पाहिजेत. त्यांची करुणा ओळखण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न केला पाहिजे ना, की ही त्यांची कृपा होती, ही त्यांची दया होती, हे मला ओळखता आलं पाहिजे. त्यासाठी माझे प्रयत्न चालू राहिले पाहिजेत आणि ते त्यांच्याच कृपेने राहोत.
ताई, एक सांगा ना, मगाशी आपण बोलताना तुम्ही असाच उल्लेख केला होता की 5-6 फॅमिलीज होत्या, पण जी दीक्षा मिळाली, जे तुम्हाला छत्राखाली घेतलं ते फक्त तुमच्या परिवाराला. ते काय प्रोसेस होती आणखीन तुम्ही एक कसं एका तिसऱ्या माझ्यासारख्या व्यक्तीला तुम्ही ही प्रोसेस कशी एक्सप्लेन करू शकाल?
मुख्य म्हणजे माहिती आहे का की श्रद्धा असणं हा जो भाग होता तो बराचसा माझ्या आई वडिलांच्यामुळे होता की देवावर श्रद्धा आहे, देवाचं काय जे उपासना असेल, जे बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी आमच्या मध्ये संस्कार त्याचे खूप चांगले केले. आणि त्यामुळे जेव्हा मामांनी बोलवलं तेव्हा मामांच्याकडे बघितल्यानंतर अशी ती म्हणजे पक्की खात्री पटली की हेच हेनाच आपण शोधत होतो. आता तेव्हा माझं वय केवळ 17 वर्षाचं होतं, म्हणजे खरं अध्यात्म करायचं तसं बघितलं तर वय नाही, पण त्यांना बघितल्यानंतर अशी खात्री पडली की हा हेच आपल्याला हवंय. आणि सद्गुरू ताई ज्या होत्या त्यांच्या बरोबर मी खूप राहिलेली आहे किंवा त्यांच्या घरी मी जायचे आणि त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. तर त्यामुळे त्यांच्यामुळे माझी काही ज्या गोष्टी, शिस्त जी आहे, साधनेची शिस्त किंवा एकूण तुमच्या वागण्यामधली जी शिस्त आहे किंवा एक नीटनेटकेपणा आहे, वक्तशीरपणा आहे, ह्या बऱ्याचशा गोष्टी मला ताईंच्यामुळे कळल्या आणि त्यांनी त्या माझ्याकडनं करून घेतल्या. आणि असं कुठलाही कठोरपणा न करता हळूहळू जसं आपण चुचकारत चुचकारत एखाद्या तान्ह्या मुलाला किंवा लहान मुलाला कसं वळण लावतो तसं त्यांनी वळण लावलं. त्यामुळे ते सोपं गेलं मला जास्त. आणि मामांच्याकडे बघताना मामा हे साक्षात दत्तप्रभू आहेत हे त्यांनी मला सुरुवातीला सांगितलेलं असल्यामुळे का अदबीनी वागणं किंवा अंतर ठेवून वागणं किंवा आपण कुणाशी बोलतोय त्याचं भान ठेवणं हे सगळं मला सद्गुरुताईंच्यामुळे कळलं.
त्यांच्या सहवासामुळे माझ्यात खूप फरक पडला. आणि मामा, सद्गुरू मामा आमच्याकडे यायचे, पण माझं लग्न त्यांनी ठरवलं. त्यामुळे कसं आहे की ते घरात म्हणजे त्यांनाच मी सांगितलं की मला काही म्हणजे असं कुठल्याही मुलाशी असं लग्न नाही करायचं, आपण सांगाल ते करू. म्हणजे हा जो विश्वास होता माझा, तर त्यामुळे मग ते आयुष्य पुढचं सगळं सोपं झालं असं.
एक रिअलाइज असं झालं की जेव्हा सद्गुरू आपल्या आयुष्यात येतात, तो एक जो विश्वास, जो फॅक्टर असतो ना, तो जम करून वरती जातो.
बरोबर.
कुठेतरी म्हणून आपण मगाशी म्हटलं ते की एवढ्या 10 लोकांना ह्यालाच का, तर ते ऋणानुबंध असतात, ते आपल्याला ते अदृश्य धागे दिसत नाहीत.
असतात, हो.
त्यांना he can see those threads extending through your life times, all life times.
हो,
त्यांना ते धागे दोरे दिसत असतात असावेत आणि म्हणून त्या ऋणानुबंधांच्या आधारे ते आपल्याला खेचून घेतात. आपल्याला आता ह्या 17 वर्ष, मी तर 8-10 वर्षाचा होतो जेव्हा माझे वडील त्यांच्याकडे, मी काही कुणाला शोधत नव्हतो, काही नाही, पण हे आपले मामा, हे इतका प्रेमाचा संबंध होता की असं अंतरच नव्हतं त्यांच्यात. आणि ते प्रेम त्यांनी दिलेलं, माझ्याकडनं काय, माझ्याकडे काय, त्यांनी दिलेलंच प्रेम आपल्याकडे असतं, तर त्या प्रेमाचाच तो धागा असतो. आणि म्हणून ते एवढ्या लोकांना आपल्याला, कारण आपले त्यांच्याशी ऋणानुबंध आधीचे असतात जे त्यांना ठाऊक असतात, म्हणून आपण त्यांच्या विश्वात येतो.
बरोबर.
अन्यथा भारतात लोक कमी आहेत का, ह्या पुण्यात लोक कमी आहेत का? सद्गुरू मामा थोरले महाराजपासनं ह्या महाराष्ट्रात आपल्या सगळेच आपल्या संप्रदायातली संत मंडळी वावरली आहेत, मग सगळ्यांना का नाही त्यांच्या करुणा कृपा प्रेम? तर ते त्यांच्या विश्वात अजून आलेले नाही आहेत. ते आधीचे ऋणानुबंध असतात, ते आपल्याला खेचून घेतात.
ताई, दीक्षेची इच्छा झाली की यांची दीक्षा घ्यायची आहे, तर मग प्रोसेस काय असणार ती सांगा ना.
तुमच्या इथे तुम्हाला एक फॉर्म भरून द्यावा लागतो, तुमची माहिती सगळी द्यावी लागते आणि मग त्याप्रमाणे तुम्हाला निरोप दिला जातो की काय करता येईल. नामदीक्षा किंवा काय ज्या वेगळ्या प्रकारच्या दीक्षा आहेत, तशा प्रकारची दीक्षेची तुम्हाला जर होणार असेल तर त्याचा तुम्हाला निरोप येतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला सगळं मार्गदर्शन केलं जातं की तुम्ही केव्हा यायचंय, कसं यायचंय, काय काय बरोबर आणायचंय, ह्याचं सगळं आहे. ह्याचं कुठलंही शुल्क वगैरे काही नसतं, हे सगळं पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट असं म्हणता येईल असं आहे. फॉर्म भरून द्यावा लागतो आणि मगच त्याच्यावरती निर्णय घेतला जातो.
परंतु म्हणजे सद्गुरू तो निर्णय त्यांच्या पातळीवर घेतात की ह्या व्यक्तीला फॉर्म भरून दिला म्हणजे दीक्षा होते असं नाही, जिमची
हां, असं नाही.
अच्छा, असं आहे.
मेंबरशिप नाहीये.
हां,
अच्छा.
मी तुम्हाला जे सकाळी म्हटलं की तुम्ही ह्या मंडळाशी, तुम्ही मंडळाला जॉईन कधी झालात, तर हे जिम मेंबरशिप नाहीये.
हां. <laughs>
ते फॉर्म भरून दिला, एकतर सद्गुरू योग्य व्यक्तीलाच सांगतात की तुम्ही फॉर्म भरून द्या.
हम्म.
म्हणजे त्यांना जर मुमुक्षुत्व आहे असं त्यांना वाटत असावं तर ते सांगतात की ह्यांना फॉर्म भरायला द्या. आणि मग ते तुमची जर वेळ आली असेल त्यांच्या आडाख्यानुसार, परंपरेच्या आडाख्यानुसार, ते आपल्याला आपल्या पलीकडच्या गोष्टी आहेत, तर ते त्यांच्या पातळीवर हा निर्णय घेतात आणि मग ते ठरवतात की ह्या व्यक्तीला दीक्षा होऊ शकते किंवा ह्या व्यक्तीला दीक्षा व्हायचा योग आहे. कारण असंही होऊ शकतं, एखाद्याने समजा फॉर्म नसेल, पत्र लिहिलं, मला दीक्षा आपल्याकडनं, मी आपलं प्रवचन ऐकलं आणि मी प्रभावित झालो आणि मला आपल्याकडनं दीक्षा हवी, योग असेल तर ते सांगतात ह्यांना फॉर्म पाठवा, पण जर योग नसेल तर ते तसं सांगतात अजून योग आलेला नाही.
ते लगेच सांगितलं. बरोबर.
तर त्याच्या मागची त्यांची जी काही जी प्रमेय आहेत ते तर आम्ही अनभिज्ञ आहोत, परंतु योग असेल तर मग दीक्षा होते. मग दीक्षा झाल्यानंतर पुढचा मार्ग मी आपल्याला मगाशी सांगितलं तसं सगळा साधन मार्ग आहे, तो प्रवास आहे. आपलं जेवढं ओझं आहे ते सगळं वाहून मगच तो प्रवास पूर्ण होतो. त्यामुळे अधिकार परत्वे दीक्षा मिळते आणि साधना मिळते.
ताई, दादा, तुम्ही आम्हाला आज वेळ दिला, ते पण गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाच्या वेळी. आता इकडे कार्यक्रम सुरुवात होणार आहे, तुम्ही दोघं जण इकडे व्हॉलेंटियर्स आहात. खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
नमस्कार.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.